तसे तुम्ही माझे मायबाप आहे, मला जागा द्या, मला आश्रय द्या. राजाश्रयाची मला गरज आहे. राज आश्रय जर नसला, तुम्हाला सांगतो, आता मराठ्याला राज आश्रय नाही आहे महाराज, बरं काय? राज आश्रय म्हणजे काय? काही नियोजित काही नियोजित आमच्यासाठी असणारे रिझर्वेशन, बरं काय? कायद्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर रिझर्वेशन, रिझर्वेशन आहे का आम्हाला? आम्हाला रिझर्वेशनच नाही, राज आश्रय नाही, आम्ही कसे जगावं? आणि हा हक्क मिळवून देण्यासाठी माननीय मराठ्यांचे योद्धे जरांगे पाटील लढत आहेत. जरांगे पाटील लढू लागले आणि त्या जरांगे पाटलांच्या पाठीमागे अख्खा समाज आज त्यांच्या पाठीमागे आहे. समाजासाठी लढणे.
वाघ जरांगे पाटील नवा मराठ्याचा हाय तो छावा. वाघ जरांगे पाटील नवा मराठ्यांचा हाय तो छावा. सोबत मराठ्यांचा थवा दम असेल तर रोखून दावा. सोबत मराठ्यांचा थवा दम असेल तर रोखून दावा. वाघ जरांगे पाटील नवा मराठ्यांचा हाय तो दावा. वाघ जरांगे पाटील नवा मराठ्यांचा हाय तो दावा. सोबत मराठ्यांचा थवा दम असेल तर रोखून दावा. मग मराठ्यांचा थवा दम असेल तर रोखून दावा. सोबत मराठ्यांचा थवा दम असेल तर रोखून दावा. सोबत मराठ्यांचा थवा दम असेल तर रोखून दावा.
म्हणून राज आश्रयाची गरज आहे. प्रत्येकाला ते राजाश्रय असणं गरजेचं आहे. तर त्याचा मूलभूत हक्क आहे महाराज, आणि हा हक्क समाजाला मिळावा, त्याचा लाभ मिळावा. हा लढा म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी नसून समाजासाठी हा समाजांचा लढा आहे, एकल्या जरांगे पाटलांचा नाही, बरं काय? आणि म्हणून अशा प्रकारचा राजाश्रय मला हवा आहे, मला राजाश्रय द्या.